सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. लाईव्ह येण्याचं तसं काही विशेष कारण नाही आहे, पण काल काही बातम्या नव्हत्या तेवढ्या. शनिवार दिवस होता आणि शासकीय सुट्टीसुद्धा होती, त्याच्यामुळं काल काही तेवढ्या काही बातम्या नव्हत्या. आणि जनतेशी आपला संवाद असणे, संपर्क असणे ह्या गोष्टी आवश्यक घेतात की जनता जनार्दनाच्या भरोश्यावरच आपलं कोणताही विषय चालत असतो आणि आपण जी मेहनत घेत असतो ती जनता जनार्दनासाठीच घेत असतो. त्यामुळे लोकांच्या मनात काय आहे, लोकांना कशी बातमी पाहिजेत, काय त्यांना अपेक्षा काय आहे, या विषयावर आपण काल दिवसभर बातम्या घेण्याचा प्रयत्न केला, पण काही विशेष घडामोडी काही दिसून आल्या नाही. आणि लोक वेगवेगळ्या कामात असतात, विनाकारण लाईव्ह येऊन लोकांना बेजार करण्यात काही फायदा नाही. आणि काही महत्त्वाचे विषय असले तर मग लाईव्ह आलं तर काही वाटत नाही माणसाला, समजा की बा चला महत्त्वाचा विषय, पण लोकांचा वेळ घेणं ह्या गोष्टी अतिशय बरोबर नाहीत. त्याच्यामुळं काल दिवसभर काही काही नव्हतं. आणि आज मुद्दाम सकाळी सकाळी लाईव्ह आलो की बा लोकांच्या चर्चेनुसार, म्हणजे तुम्ही जे मॅसेज टाकणार आहेत मला आता त्या चर्चेनुसार आपण गावातल्या काही बातम्या घेणार आहोत. जर इच्छा असेल तर पहा, आज रविवार आहे, सुट्टी आहे, सर्व मंडळी घरीच असतात किंवा जास्त कामं नसतात सकाळी सकाळी, त्याच्यामुळं मग काही मॅसेज गिसेज जर आले तुमचे तर मग त्याच्यावर आपण दिवसभराच्या घडामोडी गावात जाऊन घेऊ शकतो मी. त्याच्यामुळंच आपण लाईव्ह आलो, बाकी काही विशेष कारण नाही. एक दोन चर्चा आहे थोडीफार, दैनंदिन जीवनातल्या आपल्या चर्चा असतात, नेहमीतले आपले काही प्रश्न प्रलंबित असतात, चर्चा होतच राहते आणि काही त्याच्यावर अंमलबजावणी होती, काही होत नाही, या गोष्टी चालूच राहतात. पण आपलं चॅनल नंतर मी पत्रकार असल्यामुळं चर्चा, विचार विनिमय आणि लोकांच्या मन मनामध्ये काय अपेक्षा आहे काय नाही हे आपण ऐकून घेतल्या पाहिजेत, त्या जनतेपर्यंत, शासन प्रशासनापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, <clears throat> असा एक विषय आहे. पण तुम्ही मॅसेज ते टाकावेत, जेणेकरून तुमच्या मॅसेजवर मी पुढं काही गोष्टी बोलू शकतो. तोपर्यंत एक कालची बातमी आहे ती जर जवळपास सर्वच पेपरला आली असेल, ती आज वृत्तपत्र असेल, चॅनल असेल काही वेगवेगळे, त्याच्यामुळे ती सर्वच पेपरला किंवा त्याला आली असेल, पण तरी एक सांगून देतो थोडक्यात, कारण तोपर्यंत लोक लाईव्ह येतात आणि मॅसेज पाहतात. असून मॅसेज काय आला नाही खाली. ठीक आहे. मेहकर तालुक्यात पेनटाकळी प्रकल्प म्हणजे पेनटाकळी गाव आहे, त्या गावाचं पुनर्वसन करण्याची प्रक्रिया गेल्या पस्तीस वर्षापासून चालू होती. म्हणजे तालुका स्तरावरून तर मंत्रालयापर्यंत अशी याची वाटचाल सुरू होती. पस्तीस वर्ष लागले त्या गोष्टी जवळपास. आणि आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आणि माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या अथक प्रश्नामुळे अथक प्रयत्नामुळे हा प्रश्न अखेर निकाली लागलेला आहे.
काल त्यांना चारशे एक लोकांना घरांचे म्हणजे प्लॉटचे काय असेल, घर बांधून देणार का प्लॉट ते काय नक्की माहीत नाही, पण ठीक आहे, काल चारशे एक लोकांना घरांचे वाटप करण्यात आलेले आहे. पेनटाकळी हा विषय सर्वांनाच माहीत आहे, पुनर्वसन हा विषय माहीत आहे. आणि या कार्यक्रमाला विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब हे सुद्धा उपस्थित होते. मात्र या पुनर्वसन जे आहे याचा सिंहाचा वाटा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आणि माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा आहे. कारण गेल्या पस्तीस वर्षापासून ते झगडत आहेत, म्हणजे झगडत आहेत म्हणजे शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. आणि सिद्धार्थ खरात साहेब हे आता चार पाच पाच सहा महिने झाले तर आमदार झाले, तर त्यांचा बी त्यांनी बी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठपुरावा केलेला आहे, त्यांचा बी यामध्ये वाटा आहेच, काही त्याबद्दल काही अडचण नाही. मात्र ती एक बातमी होती, चारशे चारशे एक लोकांना तिथं काय घर वाटप करण्यात आले आणि तो विषय जवळपास म्हणजे जे अनेक वर्षापासून चालू होतं तो विषय काल बहुतेक मिटलेला आहे. आणि पुढं काही मग आता घर बांधणे, काही निधी किंवा बांधकाम ह्या गोष्टी शासकीय स्तरावरच्या आहेत, त्या चालूच राहणार आहेत. तर तुम्ही मॅसेज टाका, म्हणजे तुमच्या मॅसेजवर आज दिवसभराच्या घडामोडी बातम्या मला घ्यायच्या आहेत. माझ्याजवळ बातम्या तसं काही नियोजन नाही, पण तुम्ही मॅसेज टाकला मग त्या विषयावरच मी गावातल्या घडामोडी घेऊ शकतो आज. तो एक विषय होता. आणि दुसरा विषय होता युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषीभाऊ जाधव. म्हणजे कसं अशी चर्चा आहे आपली, जे दिसते आपल्या डोळ्यासमोर त्या गोष्टी आपण काही काही गोष्टी मांडत आहोत. जनतेला तर दिसतंय ते, ते काही विषय नाही. जनता एवढा हुशार आहे झालेली आता की काही गोष्टी पत्रकारांना नेत्यांना माहीत नसतात, पण त्या जनतेला माहीत असतात. असं भरपूर हुशार मंडळी आहे सर्व. ऋषीभाऊ जाधव युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हे सर्वांनाच माहीत आहे. त्यांच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे कार्य अतिशय युद्ध पातळीवर सुरू आहे. म्हणजे गाव तेथे शाखा, घर तेथे युवा सैनिक असा उपक्रम ऋषीभाऊ जाधव यांनी सुरू केलेला आहे. आणि देऊळगावराजा तालुक्यात अनेक गावामध्ये त्यांनी काल परवा युवा सेनेचे शाखासुद्धा स्थापन केलेले आहे. मात्र मेहकर लोणार तालुक्यामध्ये युवा सेनेचं काम जरा संथ गतीने चालू आहे, पाहिजे तसं काम काही चालू नाही. मात्र बाहेरच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात युवा सेनेचं काम सुरू आहे. मेहकर लोणार तालुक्यात बी चालू आहे तसं थोडं थोडं हळूहळू, पण पाहिजे तसं नाही. त्यामुळे मेहकर लोणार तालुक्यातील मंडळींनीसुद्धा तुम्ही मॅसेज टाका खाली, म्हणजे तुमच्या मॅसेजवर मला बोलता येईल थोडंफार. मेहकर लोणार तालुक्यातील जे युवा सैनिक आहेत त्यांनीसुद्धा युवा सेनेची शाखा प्रत्येक गावामध्ये ओपनिंग करून युवा सेनेचं काम वाढ वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन ऋषीभाऊ जाधव यांनी केलेले आहे. मी केलेलं नाही, मी फक्त दाखवणार आहे, बोलणार आहे, त्यांनी केलेलं आहे. दुसरा विषय आहे की बा काँग्रेस असो, भाजप असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो, राष्ट्रवादी असो, या लोकांनीसुद्धा त्यांच्या शाखा ग्रामीण भागामध्ये वाढवण्याची गरज आहे. अगोदर तर आहेतच, म्हणजे जे पक्ष असतात समजा शिवसेना हा झाला पक्ष, युवा सेना हा युवकांसाठी, तसं वेगवेगळ्या पक्षात बी काही आहेत, युवकांसाठी काही नाव असं काही जास्त माहीत असतात नसतात, जाऊ द्या समजा. पण या इतर पक्षाच्या लोकांनीसुद्धा एक आठ दिवसात एक शाखा जरी प्रत्येक गावामध्ये ओपन झाली तर त्याची भरपूर ताकद वाढू शकते. पण हे काही लोकांना सुचत नाही किंवा कळत नाही किंवा ते प्रयत्न करत नाहीत, असा विषय आहे. जे तालुका अध्यक्ष आहे, शहराध्यक्ष आहे किंवा तालुका बॉडीत लोकं येतात, शहर बॉडीत लोकं येतात. आता शहर बॉडीत म्हणा तर प्रत्येक वार्डात एक शाखा व्हायला पाहिजे. ती कोणत्या पक्षाची करा तुम्ही, ज्या पक्षात तुम्ही काम करता त्या पक्षाची एक एक शाखा तुम्ही ओपन करायला पाहिजेत आणि संथ गतीने चाललं पाहिजे. म्हणजे एका महिन्यात असं ध्येय ठरवून चाला की आपल्याला शे फोन आल्यामुळं जरा थोडासा विषय कटला होता. हां, तर प्रत्येक पक्षानं आपली एक एक शाखा वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. ते काँग्रेस असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना दोन गट असो आणि इतर काही पक्ष आहेत, पण तसं वाढताना दिसत नाही. युवा सेनेच्या शाखा आपल्या जवळपास दिसतातच, बाकी काही पक्ष वाढवत नाही समजा, तो त्यांचा अंतर्गत विषय आहे, आपल्याला काही नाही. पण आपल्यामुळं कोणी जागृत झालं पाहिजेत. कोणाला म्हणजे फंगाळ साहेब बोलले बा, पण विरोधात बोलले आपल्या, पण विरोधात का बोलले हे एक आत्मचिंतन किंवा विचार करण्याची गरज असली पाहिजे. तुम्हाला विरोध करून मला काही फायदा नाही त्याच्यामध्ये किंवा नुकसान बी नाही. तुमचं तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष किंवा काही कार्यकारिणीत असेल, तुम्ही तुमचं पद गेलं म्हणजे मला पद घ्यायचं असा आपला बिलकुलही उद्देश नाही. त्याच्यामुळं काही लोक माझ्या बोलण्याचा गैरअर्थ घेतात. असे भरपूर मंडळी आणलं की मॅसेज टाकतात, माऊली असं नाही असं येते. ठीक आहे बा, तुमचे विचार तसे, तुमची बुद्धी तशी, त्याला आपण काही जास्त उत्तर देत नाही आणि त्या गोष्टीला जास्त काही उदो उदो किंवा हवा देत नाही, म्हणजे आग जास्त भडकायला पाहिजेत अशी देत नाही आपण. तर माझा सांगण्याचा एवढाच उद्देश असतो की बा ठीक आहे, तुम्ही त्या पदावर आहे का नाही, तर मग त्या पदाला न्याय देण्याची गरज आहे. हळूहळू लोकं जुडल्या जातील, एकदम लोकं जुडल्या जात नाही आपल्यासोबत, एक हळूहळू लोकं जुडल्या जात असतात. पण प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. एकदा प्रयत्न करा, दोनदा करा, तीनदा करा, चारदा करा, दहा वेळेस प्रयत्न करा. आठ वेळेस फेल होतील पण दोन वेळेस तुमच्या यशाला, तुमच्या प्रयत्नाला शंभर टक्के यश येईल. म्हणजे इतर पक्षांनीसुद्धा सांगायचा उद्देश असा आहे की युवा सेनेबरोबर इतर पक्षांनीसुद्धा आपापल्या पक्षाची ताकद प्रत्येक गावामध्ये, खेडेगावामध्ये, शहरामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. कारण पैशापेक्षा ओळख फार महत्त्वाची असते. या गोष्टीचा मला भरपूर वेळेस अनुभव आलेला आहे आणि काही वाईट बी अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही अनुभव येत येत राहतात, माणसाला एकच अनुभव येत नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय करा की बा पक्ष वाढवत राहा. ज्याला पक्षामध्ये राजकारणामध्ये काम करायचं आहे, त्यांना काहीतरी भविष्यात मिळवायचं आहे, त्यांनी आपले लोक जोडत राहा, साखळी जोडत राहा. लोक लोक लवकर जवळ येणार नाही तर पण प्रयत्न करत राहा. दहापैकी दोन जरी जोडल्या गेले तर भरपूर झालं. त्याच्यामुळे महिन्यात दोन तीन शाखा ओपन झाल्या पाहिजेत. असं प्रत्येक पक्षानं एक कार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. मॅसेज टाकत राहा थोडेफार, तुमच्या मॅसेजवरच आपल्याला चर्चा करायची आहेत. पेनटाकळी झालं, हे झालं, ऋषीभाऊचं झालं. आता अतिक्रमण विषय आपल्या मेहकर शहरातला अतिशय गंभीर विषय बनलेला आहे. अतिक्रमण हा सर्वांनाच माहिती आहे. दीड महिना झाला जवळपास सर्वांनाच ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत.
कोणीच बोलायला तयार नाही, लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. फक्त खासदार साहेब गाळे देतो असं म्हणले ते आणि नियमान आपापलं काढून घ्या, त्यांनीसुद्धा काढले असं ते एकमेव बोलले. खद्दार खरात साहेबसुद्धा जिल्हाधिकाऱ्याला एकदा दोनदा त्यावेळेस बोलले पाडू नका, नियमान घ्या. शेवटी पडलंच आहे आणि नियमानच घेतलेलं आहे. बाकी तर कोणी समोर आलं नाही. व्यापारी वर्गात कैलास भाऊ चनखोरे आणि रवी भाऊ अग्रवाल ही मंडळी सुरुवातीच्या काळात समोर आली, त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले आणि त्याच्यानंतर ते बी मग शांत बसले. म्हणजे एक गंभीर विषय चालू आहे. आपला कोणावर आरोप प्रत्यारोप बिलकुलही नसते आपला, कारण आपल्याला विरोध करायचाच नाही कोणाला. विरोध करायचा कशासाठी? सगळ्याशी संबंध आपले चांगले, इथंच जगणं आणि इथंच मरणं आहे, त्याच्यामुळे विरोध कशाला करायचा कोणाला? पण एक परिस्थिती काय आहे म्हणजे ज्याचं पडलं त्याला परिस्थिती माहिती आहे काय. बरं, आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ. तर अतिक्रमण हा मुद्दा असा आहे की बा सुरुवातीला लोकांनी पाडलं, धडाधड पाडलं, नगरपालिकेने सुद्धा पाडलं, ते काही लोकांना वेळ दिला त्या लोकांनी पाडलं. आणि काही ठिकाणी असं झालं आहे की अजून बी अतिक्रमण पडलेलं नाही. दीड महिना झाला. कधी त्यांची रेकॉर्ड रूम जळाली होती म्हणून की बा एक दोन चार दिवस ते चौकशा तपासण्या वगैरे त्या झाल्या असतील. मधात एक दोन दिवस पाऊस समजून चालू आपण, त्या झाल्या असतील. मग मधातले दिवस एक दहा बारा दिवस अतिक्रमण का निघत नाही? हा फार गंभीर विषय आणि चर्चेचा विषय, मात्र जनता बोलतच नाही. फार चिंतेचा विषय मेहकर. मला तर असं वाटतं की बा काही दिवसांना आपण एखाद्या जिल्ह्यात निघून जावं. बारामतीला जायचा विचार आहे, पण तिकडं काही ओळख नाही माझी, नाही तर माझा कटाळू या मेहकरात मी कटाळो म्हणजे की बा लोक पैसे देत नाही, जाहिराती देत नाही असा विषय नाही. म्हणजे तुमच्या मनात गैरसमज नका आणू काही वेगळा, असा विषय नाही. कसं असते, काम कोणत्याही क्षेत्रात करा आणि आपल्यावर जर अन्याय होत असेल तर अन्यायासाठी तुम्ही बोललंच पाहिजेत. कारण एक म्हण आहे आपली काहीतरी, कोण म्हणलं काही माहीत नाही आपल्याला, एवढं काही बुद्धिवान ते काही पुस्तक जास्त वाचत नाही आपण थोडेफार. किंवा अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा हा फार मोठा गुन्हेगार असतो. मग तुम्ही लोक बोलत का नाही, विचारणा करत का नाही? नेत्याच्या मागच करू घिंटा तुम्ही, तुम्हाला अधिकार नाही का? नुकसान तुमचं झालेलं आहे, दुकान तुमचं पडलेलं आहे, मग तुम्हाला बोलायची हिंमत किंवा अधिकार किंवा तुम्हाला असं वाटत नाही की आपण बोललं पाहिजे म्हणून. आणि बोलल्यावर तुम्हाला काय फाशी देणार ते लोक का गुन्हा दाखल होणार आहे? विचारणा कशी करायला पाहिजे? ठीक आहे साहेब म्हणा तुम्ही आमचं पाड, काही म्हणणं नाही आमचं, ठीक आहे आम्ही पाडून घेतलं, सगळं झालं. मग इतर लोकांचं का पाडत नाही? त्यांना वेळ का दिला तुम्ही? बाकी ठिकाणचं अजून बी पडलेलं नाही, भरपूर ठिकाणचं नाव नाही सांगणार मी, कारण आपल्याला कोणावर आरोप प्रत्यारोप बिलकुल करायचं. एक जनरल चर्चा आहे. काल दिवसभर लोक चर्चा करू लागले, बोलू लागले, माझ्यासोबतसुद्धा बोलले की तुम्ही मुख्याधिकारी साहेबांना एकदा भेटा भांगळ साहेब आणि त्यांच्याकडून एकदा सविस्तर खुलासा घ्या, जनतेला समजू द्या. तुमचं चॅनल भरपूर लोक पाहत आहेत, तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत अतिक्रमणाचं मोहीमची परिस्थिती काय आहे या संदर्भामध्ये थोडीफार माहिती जनतेला समजू द्या. असे दिवसभर काल चर्चा होती.
आणि मुख्याधिकारी साहेब आपण यांना उद्या भेटणार आहे, कारण काल शनिवार आज रविवार, सुट्ट्या आल्या दोन दिवस, उद्या भेटणार आहे, त्यांना बोलणार आहे. त्यांनी जर मुलाखत दिली, ते जर काही गोष्टीवर चर्चा किंवा जनतेच्या समोर काही खुलासा करायला किंवा काही अतिक्रमण मोहीम का थांबली, काही लोकांना तुम्ही वेळ का देत आहेत, काही लोकांचं पाडलं का नाही, असे जर बोलले तर ठीक आहे, आणि नाही बोलले तर मग तुम्ही जनता जनार्दन पाहून घ्या. त्याचं आता त्या इलाज नाही आपला. आपलं काय काम आहे की साहेब बोलता का, साहेब म्हणले हो बोला, साहेब नाही म्हणले नाही, आपलं एवढंच काम आहे. मग बाकीचं काम तुमच्यावर आहे, जनतेवर. तुम्ही काय विचारणा का करत नाही त्यांना? भरपूर नेते मंडळी मेहकरात, चांगली चांगली मंडळी आहे, नेते जरी नसले तर कार्यकर्ते भरपूर येतं, व्यापारी वर्गसुद्धा भरपूर आहे. मग तुम्ही त्यांना विचारणा का करत नाही बा? तुम्ही गुपचूप का बसता आपसातच का बोलता? आपसात चर्चा करून प्रश्न सुटत नसतात, ते जनतेसमोर आणा, अधिकाऱ्यासमोर आणा, ते प्रश्न सोडतात का नाही पहा. तसं उद्या परवा कोणतरी एक दहा वीस लोकांना जमा व्हावं की ज्यांचे नुकसान झालं, एक तर जागा मागा, जागा द्या म्हणा, पावसाळा आला, आणि या लोकांचं का पडलं नाही? काही लोकांना अजून वेळ दिलेला आहे, काही लोकांच्या इथं खुणा मारल्या होत्या, अशा खुणा म्हणजे ते मोजमाप असते, मोजमाप, त्याच्या खुणा मारल्या होत्या. त्या खुणा बी काही लोकं म्हणतात की बा त्या पुसल्या काही लोकांनी. हे जनतेची चर्चा आहे, आपलं काही मत नाही त्याच्यामध्ये, माऊलीचं एकही विचार याच्यामध्ये नाही आहे बिलकुल. हे जनतेचं मत आहे. तुम्ही मॅसेज नाही टाकून राहिले, मला समजावं कसं कोणत्या विषयावर बोलायचं तर मॅसेज टाका तुम्ही, म्हणजे मला बोलता येईल थोडंसं. ते जनतेचे विषय तर माझे नाही तर. आणि नगरपालिकेत गेले की कोणीच व्यवस्थित बोलायला तयार नाही. मुख्याधिकारी साहेब थोडेफार बोलतात, हो करतात, कर्मचारी बी थोडेफार त्यांच्यापणे करतात, जसे आदेश आले तसे कर्मचारी करतील. कर्मचाऱ्याला कुठचे आदेश नसतील मग ते कशाला जबरदस्ती करणार आहे? तर काही काही ठिकाणचा विषय लय गंभीर होईल, भरपूर चर्चा चालू आहे गावामध्ये. म्हणजे मुख्याधिकारी साहेबाबद्दल जे कर्तव्य दक्ष मुख्याधिकारी साहेब एक वातावरण आहे थोडंफार, त्याचं थोडाफार चर्चा वेगळी होत आहे की असं का होत आहे बा. तुम्ही निय बा लोणार वेस्ट ठीक आहे, तुम्हाला मुख्य सेंटर काढायचं तिथलचं ठीक आहे, ते राहू द्या समजा, ते मागं पुढं होऊन जाईल. बालाजी रोडला काय अडचण आहे? बालाजी रोड का का काढत नाही तुम्ही? किंवा जे वरचा भाग आहे, हा वरचा भाग अनेक लोकांनी पाडला, तुम्ही पाहता भरपूर येतात नावं, कशाला एक दोन नावं कशाला सांगायचे आपण की यांनी पाडले आणि यांचे राहिले म्हणून, आपल्याला काय घेणं नाही त्या गोष्टीची. हे जनतेची चर्चा फक्त आपण कोण येतील, कोणी पाहत असेल काय असेल, कोणाला राग आला असेल, राग बी येते लोकांना पटकन. खरं बोललो की आर जे नाव आहे त्याच्यावर आता, आर जे काय कोणाचं आहे तर फोन घेतो मी, नंतर बोलून घेतो. लोकांना बी राग येते खरं बोललं की धडकन लागेल, त्याच्यामुळं आपण जास्त काही खोलात जात नसतो. आणि दबाव येतं इकडून तिकडून, मग त्रास होतोय काही गोष्टीला, काही विषय नाही, पण आपण सुरूच राहणार आहे. त्रास हो का काही, आपण सुरूच राहणार आहे. आणि जो त्रास झाला मला झाला तो डायरेक्ट आपण जसं आता हे दाखवत आहोत तसं लगेच सोशल मीडियावर, कारण सहन करणार नाही आता, कारण आपण कोणाच्या विरोधात कधी छापलं नाही, कोणाच्या विरोधात कधी बोलत नाही, आपण कोणाच्या काड्या करत नाही, सूडबुद्धीनं पत्रकारिता करत नाही. त्याच्यामुळं काही गोष्टी विनाकारण आपल्या अंगलट येत असतील तर आपण मुकं राहणार नाही. न्यायासाठी आपण बी भांडणार आहे. मी जनतेला सांगतो तुम्ही न्यायासाठी भांडा आणि माझ्यावर जर काही अन्याय झाला तर मीच मुकं बसायचं. त्याच्यामुळं आपण काय आता मुकं बसणार नाही. आपण बी थोडी थोडी परिवर्तन ज्याला म्हणतो आपण निसर्गाच्या ह्याच्यानुसार परिवर्तन, ते परिवर्तनानुसारच आपण बी करणारे. काही दबाव आला माझ्यावर किंवा काही आलं तर ते उघडपणे आपण सोशल मीडियावर म्हणा, जिल्हाधिकाऱ्याकडे म्हणा, पोलीस स्टेशनला म्हणा, जिथं जिथं मंत्रीसाहेब म्हणा, आपले खासदार साहेब संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे त्याची मागणी किंवा तक्रार मी वगैरे जे झालं ते करणारे नियमानुसार. त्याच्यामुळं हां मूळ विषयावर येऊ किंवा अतिक्रमण जो मुद्दा आहे तर लोकं बोलत का नाहीत असा विषय, आणि लोकांनी बोलायला पाहिजे. तुम्ही बोललं की मला पुढं मग ते मांडता येते किंवा हे असे असे म्हणले. आणि खाजगीत बोलू नका ना तुम्ही, माईकवर बो या जे सोशल मीडियावर बोला ना तुम्ही, आपलं चॅनल आहे चॅनलवर बोला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी मुख्याधिकारी साहेबाकडून घेऊ शकतो. उद्या मी त्यांच्याकडे जाणार आहे मुख्याधिकारी साहेबाकडे, अकरा बारा वाजता जाऊन पाहतो, दिली तर नाही म्हणले तर चालले आपले, आपला काय अधिकार थोडा आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे आपण सांगून देऊ का मुख्याधिकारी साहेब मुलाखत दिली नाही. आणि मग जनतेला मला विचारायला लागली जनता की माऊली तुम्ही आत्तापर्यंत अतिक्रमण दाखवलं, आम्हाला चांगलं वाटलं, बरं वाटलं, काय विषय नाही त्याच्यामध्ये, पण जे पडलं नाही त्याचं काय आणि थांबलं काहून? बरोबर आहे जनतेचा प्रश्न बी. हा प्रश्न त्यांनी वास्तविक पाहता नगरपालिकेला विचारायला पाहिजे, पण आपण दाखवतो, त्यांना वाटलं मग माऊली त्यांना विचारतील आणि आपल्याला सांगतील काहीतरी, आहे का नाही? त्याच्यामुळं आपण उद्या जाणार आहे, पण तुम्ही सुद्धा जागृत व्हा. उद्या परवा एक दहा वीस लोक जा मुख्याधिकारी साहेबाकडे, तुमच्या मनातले काही प्रश्न असतील, अनेक म मनामध्ये प्रश्न आहे लोकांचे, दररोज लोक चर्चा करतात, चर्चा चालू आहे दररोज लोकांची. आणि त्याच्यामुळं उद्या जा, उद्या परवा जा, मला भलं वाटलं असतं तिथं मी येतो, मी चोवीस तास तुमच्या सेवेत हजर आहे, काही अडचण नाही. आणि तिथं आपण उद्या बोलू. एक दोन तीन विषय होते आपण त्याच्यावर बोललो. आणि दुसरा विषय महत्त्वाचा होता, परवा दिवशी बोललो होतो आपण, तो विषय बोलायला नाही पाहिजे, पण आता इलाज नाही काही गोष्टीला, जनतेसमोर मांडल्याच पाहिजे. मनामध्ये बी कौरव ठेवता, अडचणी येतात थोड्याफार, तर त्या अडचणी बी आपण सांगितल्या पाहिजेत. मला यूट्यूब लाईव्ह करायचं वेगळं पुन्हा, त्याला लागतात दोन मोबाईल आणि दुसरा मोबाईल घ्यायला माझ्याजवळ नाही पैसा. या विषयावर परवा दिवशी बोललो होतो, एक दोन जणांचे मेसेज आले. आणि भागवत भाऊ पिशे, भागवत भाऊ पिशे, शिवने पिशे जे आहेत ते शिवसैनिक येतात, कट्टर शिवसैनिक, आणि केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या जवळचे, संजय रायमुलकर साहेब यांच्या जवळचे, एकनिष्ठ माणूस, कोणतीही पदाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे जेवढं त्यांच्याकडून होईल होईल तेवढं काम करणारा माणूस. त्या माणसाने काल मला तीन फोन केले, माऊली तुम्हाला मोबाईल घ्यायचा म्हणे, एक माझ्याकडून फुलं फुलाची पाकळी घेऊन जा म्हणे तुम्ही. त्यांना काही आकडा सांगणार नाही मी, कारण पैशात किंमत माणुसकी मोजल्या जात नसते.
तुम्ही एक रुपया द्या का दहा रुपये द्या का दहा हजार द्या का दहा लाख द्या, देणाऱ्याची वेळेवर जे की येत येत असते किंमत ती मोजल्या जात असते, त्याला माणुसकी म्हणतात. पैसा किती द्याला आणि काही द्याला तर त्याला माणुसकी नाही म्हणून आपापल्या परीने लोकं देतील नाही देतील. पण मग यूट्यूब म्हणजे दोन्ही लाईव्ह चालले पाहिजे. यूट्यूबवर भरपूर मंडळी पाहतात, त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. परवा दिवशी आपण असंच बोललो होतो, पण भागवत भाऊनं दिले मला, भागवत भाऊ पैसे, इतरांनी काही दिले नाही. दिले नाही दिले तुमचा अधिकार आहे, मी काही म्हणणार नाही तुम्हाला द्याच म्हणून. पण जर इच्छा झाली तुमची तर या दोन तीन दिवसात पहा, म्हणजे मला आता उद्या परवापासून काही दोन चार दिवसात बातम्या सुरू होतील, जास्त गर्दी वगैरे नगरपालिका, त्यामुळं मग दोन्ही आपले यूट्यूब आणि फेसबुक दोन्ही लाईव्ह चालू शकतो आपण. त्या हिशोबाने जर कोणाला मदत करायची इच्छा असेल तर आज उद्या मदत करा, आणि नसेल इच्छा तर कोणाजवळ जर मोबाईल असेल घरगुती एखादा तर तो मोबाईलसुद्धा द्या. पैसे द्या असा काही विषय नाही आपला, आणि नवाच असला पाहिजे असा बी काही विषय नाही. फक्त ते व्हिडिओ वगैरे बरोबर निघाला पाहिजे, लाईव्ह दिसलं पाहिजे, या हिशोबाने एक साधारण जर असला कोणाजवळ चांगला घरी ते द्या, वापस देऊन टाकू आपण, काही अडचण नाही त्याची. आणि नसेल जर म्हणतात थोडीफार मदत करा, एखादा थोडाफार मोबाईल घेऊन टाकतो मी. आणि दोन्ही गोष्टी म्हणजे यूट्यूब बी आणि फेसबुक बी दोन्ही गोष्टी लाईव्ह होतो. एवढाच विषय होता माझा तो महत्त्वाचा. दोन तीन विषय झाले आपले. आता गावात जाऊन चक्कर मारतो, पाहतो काय आहे तर अतिक्रमणचा विषय, नगरपालिका निवडणुका सध्या चर्चेत आता, इच्छुक उमेदवार धडाधड लगे सोशल मीडियावर बॅनर फिनर लगे सगळे, कोणी नेत्याकडं कोणी इकडं कोणी तिकडं. अहो मग असे अतिक्रमणाच्या वेळेस लोकांच्या पाठीमागं का आले नाही तुम्ही? जनता जनार्दनच्या जेव्हा घाण होत होती काय होत होती तेव्हा का आले नाही, का आवाज का उठवला नाही? जाऊ दे, तो त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काही बोलता येत नाही त्या गोष्टीवर, आणि बोलायची इच्छा बी नाही आपली त्या गोष्टीवर. ज्याचं ते पाहून घेईल. लोक लोक बरोबर काय म्हणतो आपण त्याला, जागा ठरवत असतात, कोणाची जागा किती आहे, कोणाची किती आहे, कोण कामी आलं नाही आलं. तरी अनेकांचे प्रयत्न चालू आहे, नवीन नवीन इच्छुक उमेदवार बिलकुल तयार होत आहेत. जुने तर आहेतच, जुन्यामधले जास्त जुने नाही आता, जे जुने निवडून आले होते त्यांचा मूड गेला आता, ते काही जास्त उभे राहतील असं काही वाटत नाही. काही आरक्षण प्रभाग रचना नवीन होणार आहे आता लवकरच. जिल्हा परिषद म्हणजे हालचाली हे पाच सहा महिने आता निवडणुकीचे सुरू झालेले आहेत, आणि ज्या इच्छुक उमेदवार आपापल्या परीने आहेतच चालूच. आपण त्या दिवशी बोललो भरपूर विषयामध्ये जास्त. आता संध्याकाळी वाटलंच तर लाईव्ह येऊ येऊ आपण शांततेनं, कारण लोकांना दिवसभर कामं असतात. रविवार आज काही बाजार हाट करणे काही करणे, लग्न कार्य तर संध्याकाळी असतात समजा, शासकीय कामं नाहीत लोकांना आज, पण बाकीचे बी भरपूर कामं आहेत. त्याच्यामुळे जागृत व्हा, जागृत राहा, सतर्क राहा. मला जसे सहकार्य करत आहे तुम्ही चॅनलच्या माध्यमातून, तसंच हमेशा माझ्या पाठीमागं राहा. माझ्यापासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, तुमची आर्थिक बुडवणूक बिलकुलही होणार नाही. एक माणुसकीचा भाग आहे तो, जे तुम्हाला बोललो तो सहकार्य करा, नका करू, ते तुमचा वैयक्तिक विषय झाला. कोणत्या बातम्या दाखवायच्या नाही दाखवायच्या त्यासाठी हमेशा मॅसेज करत चला. तुमच्या मॅसेजची अंमलबजावणी शंभर टक्के होईल. वाईट बातम्या आपण दाखवत नाही, दाखवणार नाही, हा पहिल्यापासून आपला नियमच आहे. आणि एखाद्याच वाईट जर माझ्यासोबतच घडलं तर मग ते बी मला दाखवावं लागेल, सांगता येत नसते माणसाचं काही.
जरा जनतेच्या मनात किंवा इकडं काही असलं अधिकारी बा असं झालं तर झालं तर सांगता येत नसते, त्याच्यामुळं ती तयारी बी आपली काही विषय नाही त्याच्यामध्ये. येरी कुठं नोकरी करायची नाही मला काही, आता वय झालं आपलं, लगेच जेवढे दिवस राहिले तेवढे शांततेने जनतेच्या सेवेसाठी मोकळे करून टाकू. कारण कुटुंबाला वेळ दिले आपण भरपूर, कुटुंबासाठी आपल्यापर्यंत आपण केलेलं आहे ते कुटुंबाला माहीत आणि मला माहीत, तुम्हाला थोडंसं माहिती विषय समजा ते ते माझं मला माहीत. उरलेला वेळ हा जनतेच्या सेवेसाठी, जवळ देवानं राहिलं जीवन तोवर वागत राहू. ज्या दिवशी देवानं बोलावलं त्या दिवशी वरी बी चॅनल चालवायचा विचार जर झाला एखाद्या दिवस, काही सांगता येत नसते कोण पाहिलं ते, तर वरी बी आपण चॅनलचे प्रयत्न करणार आहे तसे. हा मजाकचा विषय, सिरियस विषय नाही. पण एक माझा विषय असा होता की बा एक नगरपालिका विषय आहे, तर ज्यांना इच्छुक उभं राहायचं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा. मी तुमची मुलाखत मोफतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन किंवा थोडीफार मदत तुमच्याकडून करता आली तर करा तुम्ही, तसं काही विषय नाही. अनेकांच्या मी आज आज उद्या भेटी घेतो एक दोन जणांच्या, आणि त्यांनी जर मुलाखत देण्याचा प्रयत्न केला तर आज संध्याकाळी किंवा दिवसाची एक दोन मुलाखत तुमच्यापर्यंत सेवेपर्यंत आणतो. मग ते <clears throat> मग तो कोणताही पक्ष असो, आपल्याला पक्षाची ॲलर्जी नाही, आपल्याला व्यक्तीची ॲलर्जी आहे. माझा अर्थ समजून घ्या तुम्ही. आपल्याला पक्षाची ॲलर्जी नाही, आपल्याला व्यक्तीची ॲलर्जी आहे. व्यक्तीची ॲलर्जी कशी म्हणतात की बा काही लोकांना माझा स्वभाव पटत नाही, काही लोकांनी माझी वागणूक पटत नाही, काही लोकांना माझा बातम्या टाकण्याचा विषय पटत नाही, त्याला माझा इलाज नाही. कारण प्रत्येक गोष्टीला इलाज असला असं नाही, मी प्रत्येकाला खुश बिलकुलच ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे जे लोकं खुश राहतील ते राहतील, कोणी नाराज झालं त्याला इलाज नाही बा, आपण काय करणार आहे आता. त्याच्यामुळे जेवढं माझ्याकडून होतं तेवढे प्रयत्न चालू आहेत. मी आता गावात जातो, चक्कर मारतो आणि मला मोबाईलसाठी कोणाची मदत करण्याची इच्छा असेल तर आज मदत करा, कारण उद्या सोमवारी ऑफिस चालू असतात, बातम्या गितम्या असतात. कारण मी प्रत्येक ऑफिसच्या बातम्यासुद्धा सुरू करणार आहे. जनतेचेसुद्धा हाल होत आहेत, अनेक कार्यालयामध्ये कामं होत नाहीत, कर्मचारी वेळेवर येत नाही. पावणे दहा ते पावणे सहाचा टाईम आहे, पण कर्मचारी अकरा वाजता खुर्चीवर येतच नाहीत. अकरा वाजता आले की एक घंटा बसतात, चहा पाणी घेतात, सह्या मारतात मस्टरवर आपल्या, आणि थोडंफार कागद चाळतात की साडेबारा एक वाजता निघले. काही मिळणे कोणी विचारणार नाही, काय नाही. आणि तीन चार वाजता येतात, शेवटी शेवटी आपलं राहतात थोडंसं की झालं. म्हणजे कार्यालयात बी भरपूर ठिकाणी पाहिलं मी एक दोन ठिकाणी जाऊन, पण कसे समान झाले थोडेफार जरा पाहावं लागते. पण त्यांना बी सांगलं मी बातमी दाबणार नाही म्हणलं, आणि मला काय तुमच्याकडून काही घ्यायचं नाही, तुम्हाला माझ्याकडून काही घ्यायचं नाही, तुम्ही तुमची ड्युटी करा, मी माझी ड्युटी करतो. तर मग आता सोमवारी आपण एक दोन कार्यालयाला भेट देणार आहे, सकाळी साडेनऊ वाजताच बहुतेक जमलं तर, किंवा मंगळवारी देऊ मागं पुढं, पण पुढच्या हप्त्यात दोन तीन कार्यालय घेणार आहे. कारण कर्मचारी अधिकारी वर्ग हा लोकसेवक असतो, तो जनतेच्या सेवेसाठी असतो. त्यांना पगार त्यांना पगार वगैरे बाकीच्या भानगडी, रिटायर झाल्यानंतर बी पेन्शन वगैरे हे, आणि एक आठ घंट्याचा त्यांना वेळ असतो जनतेला सेवा देण्याचा. ते आठ घंटे बी तुम्ही जनतेला सेवा देऊ शकत नाही.
अपवाद आहे त्याला, काही अपवाद येतात. चांगली मंडळी काही काही अधिकारी कर्मचारी काही काही अतिशय चांगले, आपलं काम टेबल सांभाळणे, काम सांभाळणे, लोकांकडून चहाची बी अपेक्षा न करताना काम करून देणे, असे बी अधिकारी कर्मचारी आहेत. नाहीत असं बिलकुल नाही, आहेत, पण त्याला बी काही अपवाद आहेत की काही कर्मचारी बिलकुल कामच करत नाही, नियम दाखवतात का. आणि एजंटमार्फत जर काम आले एजंटमार्फत तर ताबडतोब सह्या, हा पेन, हा सही आणि झालं तुमचं काम. असे बी लोक आहेत. म्हणजे एजंट असेल पाहिजे, लोक पोटं भरतात म्हणा, आपण काही पो कोणाच्या पोटावर मारून नाही राहिलो, पण एवढी लुबाडणूक नसली पाहिजे. फुलं फुलाची पाकळी घ्या तुम्ही, काही अडचण नाही आपली. आता जसं मी लोक ऐकून घेतो बाबा, जास्त अपेक्षा नाही, पण पोटापुरतं द्या तुम्ही, काही विषय नाही. तसं मग एजंट लोक बी असले की त्यांना बी पोटपाणी, आपण म्हणत नाही कोणाच्या पोटावर हे करा, नोकऱ्या नाही तर व्यवसाय नाही तर, त्याच्यामुळे ते बी दोन पैसे कमवण्यासाठी काही ना काही करणारच येतं समजा. आणि काही अडाणी लोक असतात, गोरगरीब असतात, त्यांना साहेबापर्यंत जाणे, कागदपत्र गोळा करणे एवढं होत नाही. मग ते बी म्हणान की बा हे घ्या ना आमचं काम करून द्या, तो बी विषय तो म्हणजे गैरव्यवहार आहे तो, म्हणजे गैर शासनाच्या नियमात नाही तो, पण एक चालू राहते त्या गोष्टी, पण एक लिमिट काही असली पाहिजे घेण्याची. जाऊ द्या, ते विषय आपापला विषय, तो आपला विषय नाही तो. सर्वांनी आपापल्या ठिकाणी सध्या बरोबर आहे, काही व्यवस्थित नाही. एजंट लोकांनी बी सहकार्य करून जनतेची कामं करून द्यावी, अधिकाऱ्यांनीसुद्धा आपली कामं वेळेतच करावी, कारण शासन आहे, जनता जनार्दन आहे, तुम्ही लोकसेवेसाठी आहात. एखाद्या वेळेस तुमचं रिटायर झा रिटायर झाले तुम्ही समजा, आणि तुमचं काम जर एखाद्या कार्यालयात पडलं आणि ते काम समोरच्या अधिकाऱ्यांनी जर वेळेवर नाही केलं तर तुम्हाला तुमच्या खुर्चीची जाणीव होती की आपणच जनतेसोबत असं वागलो होतो. आणि जसं तुम्ही पेराल तसं उगवेल, हे निसर्गाचा नियम आहे. कोणी असा गैरसमजमध्ये राहू नका की मी चांगलं करत राहतो आणि माझं चांगलंच होईल. चांगलं जनता ठरवत असते, तुम्ही ठरवणारे नाही. तुम्ही काम करणारे माणसं येतं. तुम्ही दिवसभर काय करता, कोणाला भेटता, काय दाखवता, म्हणजे प्रत्येक व्यवसायाचा विषय हो, आपल्या पत्रकारितेचा विषय नाही. जनतेचं बरोबर तुमच्यावर ध्यान असते की बा हा माणूस काय करते काय नाही करत. त्याच्यामुळं आपल्या कामाची तुलना ही जनता करत असते, आपण नसतो करत. त्याच्यामुळं कसे चांगलं करत राहा, जेवढं होईल तेवढं. नाही चांगलं झालं तर वाईट तर बिलकुलच करू नका, वाईटच्या चार पावलं लांब राहा. आणि यश अपयश हे जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये येतच राहते, पण एक हिंमत ठेवून चांगल्या लोकांचा सल्ला घेऊन मार्गदर्शन. आता मी बी काही काही लोकांचा सल्ला मार्गदर्शन घेतो, घ्यावाच लागते. लहान लेकराचं बी घेतो मी कधी कधी, जे पत्रकारितेमध्ये नवीन आले त्यांचा बी घेतो मी मार्गदर्शन कधी कधी, कारण कोणाची बुद्धी कशी चालेल कधी हे सांगता येत नसते. आपल्याला त्यांनी जर दहा गोष्टी सांगितल्या, त्याच्यातल्या पाच गोष्टी जर वाईट असतील त्या सोडून द्या, पण दोन चार तर चांगल्या असतील, त्या चांगल्या गोष्टी घेऊन टाका तुम्ही, बाकीचे जाऊ द्या. कारण प्रत्येकाची बुद्धी काम करण्याची पद्धती अलग अलग असते. त्याच्यामुळं मग आपल्याला जेवढं चांगलं वाटतं की बा तेवढं घेऊन टाकायचं आणि बाकी चालू द्यायचं मग. तर पहा आता बस झालं थोडंसं, मी बी गावातून येतो, एक दोन बातमी असली तर शंभर टक्के आज दाखवण्याचा प्रयत्न करतो, नाही तर मुलाखती पाहतो. इच्छुक आहे तर भरपूर इच्छुक येतं.
ते काय म्हणतो ना, बाशिंग बांधून, गुडघ्याला बाशिंग बांधून नवरदेव तयार येतं बिलकुल घोड्यावर बसून. आता घोडा किती पळते का मधात थांबतंय, कोणाकोणाला घोडा भेटते का नाही भेटते, पायी पायी चालावं लागतं, हे असे वेगवेगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. पण ते नंतर बाबा मी गावातून येतो, चक्कर मारतो, दोन तीन लोकांना भेटतो, मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतो. मला एक नवीन किंवा सेकंड हँड मोबाईल घ्यायचा आहे, यूट्यूबसाठी लाईव्ह करायचे, दोन्ही एकाच वेळेस लाईव्ह झालं पाहिजे असा विषय आहे आपला. त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो थोडीफार मदत करता आली तर पहा, नाही केली तरी काही अडचण नाही, एकाच याच्यावर आपण चालू देऊ जसं आहे तसं. तुमचा आजचा दिवस आनंदात, सुखी, भरभराटीचा, व्यवसाय करणारे असले तर त्यांचा व्यवसायाचा सगळ्याचाच आनंदाचा जाओ अशी प्रार्थना करतो. आणि काही लाईव्ह असलं तर डबल येतो. जय महाराष्ट्र.